नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एकाच चौकोनी कापडाचा वापर. आणि मला एका ताईंची कमेंट्स पण आली होती की ताई गोणी न वापरता पिशव्यांचे प्रकार दाखवा म्हणून. तर यामध्ये आपण गोणीचा पण वापर केलेला नाही आणि फॉर्मचा पण वापर केलेला नाही, फक्त अस्तर लावलेले आहे. तुम्ही जर थोडासा जाड जर कपडा घेतला तर तुम्हाला अस्तर पण लावण्याची गरज पडणार नाही. आणि एकच चौकोनी पीस आहे आणि वेगळ्या पद्धतीचा पिशवीचा प्रकार आहे हा, तर तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल. आणि तुम्हाला पण असे शिवणकामाचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. चला मग जास्त वेळ न घालवता लगेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एकाच चौकोनी कापडाचा वापर बघणार आहोत. आणि जर तुम्ही जाड कपडा घेतला तर इथे अस्तर लावण्याची पण गरज नाही, बिना गोणी बिना फॉर्म आहे. तर अशा पद्धतीचा मी इथे कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी घेतलेली आहे आपण साधारणतः बावीस इंच आणि रुंदी पण घेतलेली आहे आपण बावीसच इंच, म्हणजे बावीस बाय बावीस इंचाचा हा एक चौकोनी पीस आहे. आता याला उलटा सुलटा आहे आणि याचे धागे वगैरे निघू शकतात, म्हणून मी इथे फक्त एक अस्तर घेत आहे. किंवा तुम्ही जर जास्त जाड कपडा घेतला तुम्हाला अस्तर पण लावण्याची गरज नाही, पण मी इथे एक अस्तरसाठी पण एक कपडा जोडून घेणार आहे. अस्तर पण मी स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी याला अस्तर पण जोडून घेतलेला आहे. आणि बघा आतील साईडने ते अशा पद्धतीने फक्त चार साईडने स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो कपडा आहे अशा पद्धतीने एक फोल्ड करून घ्यायची आणि इथे सेंटरला आपल्याला एक मार्क करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर कट देऊन घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने मार्किंग करून घेतली तरी पण चालेल. दोन्ही साईडने मी सेंटरला कट दिला, त्यानंतर पुन्हा अजून एक फोल्ड केली आणि इथे पण आपण एक कट देऊन घेऊया. ठीक आहे. आणि ओपन केल्याच्या नंतर आपण इथे पण अजून एक मार्किंग करून घेऊ आणि वरच्या साईडने बघा असे तीन पॉईंट मिळालेले आहेत आपल्याला दोन्ही कडेकडेने. ठीक आहे. आता अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने पण असा फोल्ड करून घेऊ आणि इथे पण आपण सेंटरला एक कट देऊन घेऊ, जसं आपण तिकडच्या पार्टला केलं सेम त्याच पद्धतीने. आणि अजून एक फोल्ड करून घेऊ, म्हणजे अजून आपल्याला हे जे दोन पॉईंट आहे ते मिळणार आहेत. तर बघा वरतून पण आपण इथे चॉकने मार्किंग करून घेऊ, म्हणजे ते व्यवस्थित दिसेल. तर बघा इकडनं पण आपले तीन पॉईंट मिळालेले आहेत समान अंतरावरती, दोन्ही पण साईडने आपण हे अंतर काढून घेतले. म्हणजे चारही बाजूने आपण अशा प्रकारे तीन तीन ठिकाणी मार्किंग करून घेतलेली आहे समान अंतरावरती. ठीक आहे, थोडक्यात. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इकडनं अशा प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे चुन्या पाडून घ्यायच्या आहेत बॉक्स प्लेट टाईप. तर मी इथे अगोदर एक प्लेट्स पाडून घेतली आणि लगेचच टाचणी लावून घेतली. त्यानंतर इकडनं ही जी प्लेट आहे ती अशी एकमेकांच्या समोर आपण पाडलेली, ही इकडनं केली तर ही या साईडने केलेली आहे. आणि पुन्हा हिच्यावरती पण आपण टाचणी लावून घेऊ. आणि त्यानंतर आता हिचं तोंड तिकडे पडणार आहे, म्हणजे या साईडला आपली ही प्लेट्स आलेली आहे. त्यानंतर समोरासमोर अशा पद्धतीने आपल्याला या प्लेट्स आहेत त्या पाडून घ्यायच्या. आता तिकडच्या साईडने पुन्हा इकडच्या साईडने अशा पद्धतीने पाडून घ्यायची आणि नंतर ही अशी ही या साईडला. तर अशा आपल्याला बॉक्स प्लेट सारख्या प्लेट्स आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत आणि यावरती स्टिच करायचं आहे. तर मी इथे लगेचच टाचणी पण लावून घेते. तर अगदी सोपं आहे मैत्रिणींनो आणि टाचणी लावल्यामुळे आपल्याला याच्यावरती स्टिच करायला बरं पडतं. त्यामुळे अगोदर आपण अशा प्लेट्स पाडून घ्यायच्या आणि टाचणी लावून घ्यायची. तर चला मी हे स्टिच पण करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती स्टिच पण करून घेतलेलं आहे आणि टाचणी पण काढून टाकलेली आहे. आता इकडच्या साईडने पण आपल्याला सेम अशाच पद्धतीने बॉक्स प्लेट आहे त्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे पण आपण अगोदर अशा पद्धतीने प्लेट्स पाडून घेऊ आणि लगेचच टाचणी पण लावून घेऊ आणि बॉक्स प्लेटच पाडायच्या आहेत आपल्याला. तर इथे पण जसं आपण तिकडनं केलं होतं सेम त्याच पद्धतीने अगोदर प्लेट्स पाडू, टाचणी लावू आणि नंतर यावरती स्टिच करून घेऊ. सेम तीच प्रोसेस आहे, काहीच चेंजेस नाही आहे. आणि चला आता यावरती पण स्टिच करून घेते आणि दाखवते. तर बघा या साईडने पण मी स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला पुन्हा इकडच्या साईडने पण जसं आपण या दोन्ही साईडने चुन्या पाडून स्टिच केलं सेम त्याच पद्धतीने आपल्याला इकडनं पण चुन्या पाडून स्टिच करून घ्यायचं आहे.
म्हणजे थोडक्यात काय तर अगोदर जशा आपण दोन बाजूंना अशा बॉक्स प्लेट पाडल्या सेम त्याच पद्धतीने ही तिसरी जी बाजू आहे हिला पण आपण अशा पद्धतीने अगोदर बॉक्स प्लेट आहे त्या पाडून घेत आहोत, टाचणी पण लावून घेत आहे आणि यावरती पण मी स्टिच करून घेते आणि दाखवते तुम्हाला अशा पद्धतीने. ठीक आहे.
तर यावरती मी स्टिच पण करून घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि टाचणी काढून टाकलेली आहे. आता हिच्या समोरच्या बाजूने पण आपल्याला चुन्या पाडून घ्यायच्या आहे जशा आपण इकडनं पाडल्या सेम त्याच पद्धतीने.
म्हणजे ही लास्टवाली बाजू आहे हिला पण आपण बॉक्स प्लेट पाडून अशाच पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. ही एक वेगळ्या पद्धतीची बॅग आहे मैत्रिणींनो आणि खूप सोपी आहे आणि अशा प्लेट्स पाडल्यामुळे खूप स्पेशियस अशी आपली ही बॅग तयार होते. दिसताना छोटी दिसते पण प्लेट्स पाडल्यामुळे यामध्ये बरंचसं सामान बसतं. चला आता स्टिच करते.
तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी लास्टवाल्या पार्टला पण स्टिच करून घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर आपण ज्या दोन समोरासमोरील बाजूंना स्टिच केलेलं होतं ना तिथे आपल्याला पायपिंग करून घ्यायची. तुम्हाला मी दाखवते, हा ओपन केल्याच्या नंतर बघा हा पार्ट अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला कळेल सर्वात अगोदर तुम्ही त्या ज्या दोन समोरासमोरील बाजूचे चुन्या पाडून घेतले ना त्याला आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आणि हा जो भाग आहे इकडनं आपल्याला बेल्ट अटॅच करायचे. तर अगोदर फक्त आपल्याला इथपर्यंतच जे आहे ती पायपिंग करून घ्यायची. तर पायपिंगसाठी मी इथे एक अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि हा आपल्याला अशा पद्धतीने ठेवून यावरती डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे आणि हिच्या समोरच्या साईडला पण सेम आपण पायपिंग करून घेऊया. तर मैत्रिणींनो तुम्ही कोणत्याही दोन समोरासमोरील बाजूला पायपिंग करायची, मी जसं मगाशी सांगितलं की अगोदरच्याच प्लेट्स पाडलेल्या बाजूंना, तर असं काही नाही, तुमचा शेप बघा अशा पद्धतीने दिसणार आहे हा बॅगचा. जर तुम्ही ह्या दोन साईड घेतल्या तर, आणि त्या किंवा मग तुम्ही इकडच्या जरी दोन साईड घेतल्या तरी पण बॅगेचा शेप आहे तो आहे असंच राहतो, म्हणजे कुठेही चेंज वगैरे होत नाही, कारण की आपण पूर्ण एकच चौकोनी कापड घेतलं त्यामुळे तुम्ही ह्या दोन बाजूला पायपिंग केली तरी पण चालेल आणि किंवा ह्या समोरासमोरील दोन बाजूला पायपिंग केली तरी पण चालेल. आता जेव्हा तुम्ही तुमचा कपडा इथपर्यंत स्टिच होईल तेव्हा तुम्हाला ते कळणारच आहे. कोणत्याही दोन्ही समोरासमोरील बाजूंना तुम्ही पायपिंग करून घेतली तरी पण चालणार आहे. असं काहीच नाही की अगोदर प्लेट्स पाडलेल्या किंवा नंतर प्लेट्स पाडलेल्या.
कोणत्याही समोरासमोरील दोन बाजूंना तुम्ही पायपिंग आहे ती करून घेऊ शकता. ठीक आहे, तर चला मी इकडे पायपिंग पण करून घेते समोरासमोरील बाजूंना. एक्स्ट्राचा कपडा कट केला आणि आतील साईडने आपल्याला ही डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. आणि बघा पायपिंग केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसत आहे. आता या साईडने पण मी ही पायपिंग करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी हे दुसऱ्या साईडने पण आहे ती पायपिंग करून घेतलेली आहे. दोन्ही साईडने आपली ही पायपिंग आहे ती तयार झालेली आहे. आता आपण इकडनं बेल्ट कसे अटॅच करायचे ते बघूया. तर यानंतर मैत्रिणींनो मी ते बेल्टसाठी अस्तरचाच कपडा घेतलेला आहे प्लेनमधला. तर याची रुंदी आहे आपली चार इंच आणि लांबी मी घेतलेली आहे इथे पंचेचाळीस ते शेहेचाळीस इंच घेऊ शकता, म्हणजे तुम्ही माप कमी जास्त पण घेऊ शकता तुम्हाला जेवढं पाहिजे त्यानुसार. आणि त्यानंतर आपण ही जी शॉपिंग बॅग असते बघा, त्याचे जे हँडल आहेत हे असेच वेस्ट पडलेले होते, मग यांचा पण वापर आपण ह्या बेल्टसाठी बरोबर मध्यभागी ठेवून घेऊ. आणि अगोदर आपण ही जी शॉपिंग बॅग आहे ना ही अगोदर स्टिच करून घेऊ आणि शॉपिंग बॅग ठेवताना बरोबर आपल्याला ही मध्यभागी ठेवून घ्यायची, म्हणजे थोडासा बेल्ट मजबूत व्हावा आणि कडकपणा यावा यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आपण ही जी शॉपिंग बॅग आहे ही बरोबर मध्यभागी स्टिच करून घेतली आहे. आता बेल्ट कसा अटॅच करायचा ते सांगते. आता बेल्ट कसा अटॅच करायचा ते बघूया. तर सर्वात अगोदर मी इथपासून म्हणजे ह्या सेंटरपासून अशा पद्धतीने हा जो बेल्ट आहे तो स्टिच करायला सुरुवात करणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आणि यावरती आपल्याला अशी ही फोल्ड करून असं पायपिंग केल्या टाईप आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी ते अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे तुम्हाला दाखवताना पण सोपं जाईल आणि स्टिच करायला पण सोपं जाईल. तर अशा प्रकारे मी इथे डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि टाचणी पण लावून घेत आहे. आता हे तुम्हाला जरी किचकट वाटत असेल तरी तुम्हाला शिवताना कळणारच आहे. तेरा इंचावरती मी इथे बेल्टसाठी मार्किंग केली, म्हणजे वरती जो उरणारा कपडा आहे तो. आणि आणि ही पायपिंग कशी करता येईल ते तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग बघायचं, कारण की मध्ये पण आपली डबल फोल्ड येणार आहे. मग त्यानुसार इकडचा कपडा कसा ठेवायचा आणि कशी टाचणी लावायची हे तुम्हाला बरोबर कळेल जेव्हा तुम्ही बॅग इथपर्यंत शिवत येताल आणि बेल्ट कसा अटॅच करायचा तेव्हा तुम्हाला ते आपोआप कळेल. आता व्हिडिओमध्ये जरी तुम्हाला समजत नसेल तरी पण सांगते आणि शिवताना पण मी दाखवणारच आहे. तर मी अगोदर टाचणी यासाठी लावत आहे की आपल्याला हा बेल्ट शिवायला अवघड जाऊ नये, त्यासाठी टाचणी लावल्यामुळे सोपा जातो आणि दोन्ही पण बेल्ट आपले खालीवर होऊ नये, एकाच अंतराचे व्हावेत, त्यासाठी आपण या अगोदर म्हणजे टाचणी लावून घेत असतो. बघा तर लास्टवाला जो पार्ट आहे हा पण आपल्याला इथपर्यंत जिथून आपण निम्म्यातून जोडायला सुरुवात केला होता जो अगोदर सुरुवातीचा भाग तोच इथपर्यंत, म्हणजे एक जो अखंड मी शेहेचाळीस इंचाचा बेल्ट घेतला होता ना तोच सगळीकडे लावलेला आहे.
अशा पद्धतीने. तर चला आता हे स्टिच करताना दाखवते.
आणि इथे लास्टला पण बघा मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतला होता, म्हणजे जो कपडा आपला एक्स्ट्रा आहे तो आतमध्ये फोल्ड केला म्हणजे कुठलेही धागे वगैरे आपले निघणार नाहीत बाहेर यासाठी. आणि बघा अशा पद्धतीने आपले हे जे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून झालेले आहेत. आणि बघा पूर्ण बॅगचा फायनल लुक हा अशा पद्धतीने आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे ही, कारण की ती आपण हिला आहे ना चुन्या पाडलेल्या आहेत, प्लेट्स पाडल्यामुळे हिचा म्हणजे दिसताना छोटी दिसते पण याच्यामध्ये खूप सारं सामान तुम्ही यामध्ये ठेवू शकता. आणि बघा बेल्ट पण आपले किती मजबूत झालेले आहे, आपण याच्यामध्ये शॉपिंग बॅग पण ॲड केलेली आहे म्हणून एकदम जाड झाले आहे आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. तर मैत्रिणींनो शिवून कंप्लीट झाल्यानंतर आपल्या बॅगचा लुक हा अशा पद्धतीने दिसत आहे. आणि बघा वेगळ्या डिझाईनचे आहे आणि आपण इथे बॉक्स प्लेट पाडल्यामुळे आतमधला शेप पण अशा पद्धतीने आहे आणि जागा पण भरपूर आहे. तुम्ही ही शॉपिंग बॅग म्हणून वापरू शकता, इतरांसाठी पण बनवू शकता. आवडली असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. कारण फक्त एकाच पिसापासून आपण हे बनवलेलं आहे. तुम्ही बावीस बाय बावीस इंच घेतला होता मी, तर तुम्ही पंचवीस बाय पंचवीस इंचाचा कपडा घेऊ शकता. आणखी मोठी बनवायची असेल तर तीस बाय तीस इंचाचा चौकोनी कपडा घेऊन पण अशा पद्धतीची बॅग आहे ती शिवू शकता आणि वेगळ्या डिझाईनची आहे. तुम्हाला जेवढी मोठी पाहिजे त्यानुसार तुम्ही मापामध्ये चेंजेस करू शकता. आणि एकच चौकोनी पीस आपल्याला लागणार आहे फक्त, म्हणजे लागलेला आहे फक्त आजच्या आयडियासाठी. आणि आवडली असेल तर प्लीज लाईक पण करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.